तर विद्यार्थ्यांना स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच रोजच्या सारखेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज देखील आपण बृहन्मुंबई महानगरपालिका भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे असणारे जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत आणि त्या कारणास्तव सर्वांनी सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच विद्यार्थ्यांनो, आपल्या सर्वांसाठी एक सूचना आहे. या ठिकाणी चारशे सत्तर पेजेसचे एक पी डी एफ जे की आपल्याला वन फोर नाईनमध्ये दिले जात आहे. इच्छुक विद्यार्थ्यांनी घेण्यासाठी काय करायचं आहे, ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर आपल्याला कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. काय मिळेल या पी डी एफमध्ये विद्यार्थ्यांनो, तर आपल्याला जनगणना दोन हजार अकरा असेल, इतिहासचे क्वेश्चन असतील, भूगोल क्वेश्चन असतील, सायन्स सायन्स क्वेश्चन्स असतील विद्यार्थ्यांनो, तसेच राज्यपाल, मुख्यमंत्री, पंतप्रधान, उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय व इतर सर्व काही आणि अतिशय स्पेशल असलेले बृहन्मुंबई महानगरपालिका वर जे क्वेश्चन्स आहेत ते पण आपल्याला या पी डी एफमध्ये मिळतील. इच्छुक विद्यार्थ्यांनी या नंबरवर व्हॉट्सअप नक्कीच करायचं आहे. तसेच तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव चॅनलला आतापर्यंत जर सबस्क्राईब नसेल केलेले, लगेच लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. कारण काय, तर आपल्या चॅनलवर पुढची सुपर क्लास जेव्हा कधी अपलोड होईल ना विद्यार्थ्यांनो, त्याची नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर मिळून जावी या कारणास्तव सबस्क्राईब करणं गरजेचे असते. सुपर क्लासला एक लाईक पण नक्कीच करायचं आहे. सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न पाहूया. राज्यघटनेमध्ये नागरिकत्व हा जो भाग आहे तो कोणत्या म्हणजेच भागामध्ये आहे ते विचारलेलं आहे. नागरिकत्व हा भाग, तर भाग तीन, भाग चार, भाग सहा किंवा दोन. तर ऑप्शन क्रमांक चार, भाग दोन मध्ये नागरिकत्व असलेले आपल्या सर्वांना पाहावयास मिळते. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकाचा, खालीलपैकी कोणता एक भारताचा शेजारी देश नाही ते सांगायचं आहे. कोणता शेजारी देश नाही, सर्वांना उत्तर येत असेल. ऑप्शनमध्ये भूतान, पाकिस्तान, इंग्लंड, श्रीलंका. तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे. इंग्लंड हा देश भारताचा शेजारी देश नसलेला आहे. तसेच भूतान झाले, तसेच पाकिस्तान, तसेच श्रीलंका हे सर्व शेजारी असलेले आपल्या सर्वांना दिसतात. तर कव्हर करूया प्रश्न तिसरा. देशबंधू नावाने खालीलपैकी कोणत्या व्यक्तींना ओळखले जात असते? देशबंधू नावाने महात्मा गांधी, चित्तरंजन दास, महात्मा फुले, शाहू महाराज. तर ऑप्शन क्रमांक दोन चित्तरंजन दास यांना कोणत्या, तर देशबंधू नावाने विद्यार्थ्यांना आपल्या सर्वांना माहीत असावे की ओळखले जाते. घेऊया प्रश्न चौथ्या क्रमांकाचा. स्वराज्य पक्षाचे सचिव खालीलपैकी कोणती व्यक्ती होते ते विचारलेले आहे. सचिव विचारलेले आहे स्वराज्य पक्षाचे, तर चित्तरंजन दास, मोतीलाल नेहरू, पंडित नेहरू किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक दोन मोतीलाल नेहरू यांनी स्वराज्य पक्षाचे काय होते, तर सचिव असलेले आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचं आहे की त्यांनी होते. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न आहे पाचव्या क्रमांकाचा.
हॉर्नबिल हा जो पक्षी आहे खालीलपैकी कोणत्या राज्याचा राज्यपक्षी असलेला दिसून येतो? हॉर्नबिल हा पक्षी तर या ठिकाणी अरुणाचल प्रदेश, केरळ, वरील दोन्ही किंवा तामिळनाडू. तर ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच केरळ तसेच अरुणाचल प्रदेश या दोन राज्याचा हॉर्नबिल हा पक्षी एक राज्यपक्षी असलेला सर्वांना दिसतो. बॅकग्राऊंडमध्ये तुम्हाला जर नॉईज येत असेल तर माफ करायचं आहे, लाऊडस्पीकरमध्ये मला या ठिकाणी येत असल्या कारणास्तव. ठीक आहे. तर कोणत्या लोकांनी आपल्या जमिनीतील सहावा भाग देणे हे भूदान चळवळीचे एक उद्दिष्ट होते ते विचारलेलं आहे. कोणत्या लोकांनी? तर या ठिकाणी ऑप्शनमध्ये आहे जमीनदारांनी, श्रीमंतांनी, वरीलपैकी दोन्ही किंवा व्यावसायिक लोकांनी. तर ऑप्शन क्रमांक तीन श्रीमंतांनी तसेच जमीनदारांनी. कोणत्या? तर आपल्या जमिनीतील सहावा भाग देणे हे भूदान चळवळीचे या ठिकाणी एक भाग असलेला आपल्या सर्वांना दिसून येतो. प्रश्न कव्हर करूया या ठिकाणी सातव्या क्रमांकाचा. केळी संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. केळी संशोधन कागल, यावल, माजलगाव किंवा मोजरी. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी विद्यार्थ्यांनो दोन यावल या ठिकाणी कोणते तर केळी संशोधन केंद्र स्थित असलेले आपल्या सर्वांना दिसते. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी आठव्या क्रमांकाचा की महाराष्ट्रामध्ये चलनी नोटां चलनी नोटांचा जो कारखाना आहे तो कोणत्या शहरात किंवा जिल्ह्यात म्हटलं तरी चालेल आपल्याला दिसून येतो ते सांगायचं आहे. नाशिक, नागपूर, जालना, पालघर. तर ऑप्शन क्रमांक एक नाशिक जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामध्ये काय आहे चलनी नोटांचा जो कारखाना आहे तो आपल्याला दिसून येतो. प्रश्न या ठिकाणी नवव्या क्रमांकाचा, मूलभूत हक्कांमध्ये दुरुस्ती करण्याचा जो अधिकार आहे खालीलपैकी घटनेने कोणाला दिलेला आहे? मूलभूत अधिक हक्कांमध्ये सॉरी मूलभूत हक्कांमध्ये तर या ठिकाणी विधानसभा, विधान परिषद, संसद किंवा पंतप्रधान. तर ऑप्शन क्रमांक तीन भारतीय संसद यांच्याकडे जे आहे मूलभूत हक्कांमध्ये काय तर दुरुस्ती करण्याचा अधिकार दिलेला आपल्या सर्वांना दिसून येतो. प्रश्न या ठिकाणी आहे दहाव्या क्रमांकाचा, अर्थव्यवस्थेतील तृतीय क्षेत्र म्हणून खालीलपैकी कोणत्या क्षेत्राला ओळखले जात असते? तृतीय क्षेत्र म्हणून तर कृषी, शिक्षण, सेवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच सेवा या क्षेत्राला अर्थव्यवस्थेतील तृतीय क्षेत्र म्हटले जाते. कृषी हे प्रथम आहे, शिक्षण हे दुसरे क्षेत्र असलेले आपल्या सर्वांना दिसून येते. तर घेऊया प्रश्न अकराव्या क्रमांकाचा की कोणत्या देशाला मिनी इंडिया या नावाने ओळखले जाते ते सांगायचं आहे. मिनी इंडिया कोणत्या देशाला म्हणतात? मॉरिशियस, पेरू, स्वीडन किंवा नेपाळ. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक योग्य राहणार आहे. मॉरिशियस या देशाला मिनी इंडिया म्हटले जात असते. का? तर त्या ठिकाणी त्या देशातील लोकांपेक्षा आपल्या भारतीय जनतेची जी लोकसंख्या आहे ती अतिशय जास्त असलेली आपल्या सर्वांना दिसून येते. तर पुढचा प्रश्न असा आहे, प्रसिद्ध असलेले कारगिल युद्ध कोणत्या दोन देशामध्ये झालेले होते ते सांगायचं आहे. कारगिल युद्ध अतिशय प्रसिद्ध आहे, या ठिकाणी खूप मोठा म्हणजेच नुकसान झाला होता आपल्या भारत देशाला. भारत चीन, भारत नेपाळ, भारत जापान किंवा भारत पाकिस्तान. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार योग्य आहे. भारत पाकिस्तानमध्ये विद्यार्थ्यांना कोणते कारगिल युद्ध झालेले होते? या कारगिल युद्धामध्ये आपले किती भारतीय सैनिक शहीद झालेले होते? तर या ठिकाणी पाचशे सत्तावीस प्लस एवढे जे सैनिक आहे विद्यार्थ्यांनो शहीद झालेले आपल्याला सर्वांना दिसून येतात. तर कव्हर करूया प्रश्न तेरावा. बाला सरस्वती यांनी खालीलपैकी कोणत्या नृत्या नृत्याशी संबंधित व्यक्ती आहेत ते विचारलेलं आहे. बाला सरस्वती यांनी कुचिपुडी, कथकली, भरतनाट्यम किंवा भांगडा. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन भरतनाट्यम या नृत्याशी बाला सरस्वती यांनी संबंधित असलेल्या आपल्याला व्यक्ती दिसून येतात. प्रश्न कव्हर करूया चौदाव्या क्रमांकाचा, जो की आहे उसाच्या रसात प्रामुख्याने खालीलपैकी कोणत्या जीवनसत्वाचा समावेश असतो? उसाचे रस सर्वांनाच पियाला आवडते. तर ए जीवनसत्व, बी जीवनसत्व, सी किंवा डी. तर ऑप्शन क्रमांक सी म्हणजे तीन या ठिकाणी योग्य आहे. सी जीवनसत्वाचा समावेश जो आहे विद्यार्थ्यांनो उसाच्या रसामध्ये असलेला दिसून येतो. तर प्रश्न पंधरावा कव्हर करूया. पुरोहितशाहीला नकार हे कोणत्या समाजाचे तत्व होते ते विचारलेलं आहे. कशाला पुरोहितशाहीला नकार? आर्य समाज, ब्राह्मो समाज, सत्यशोधक समाज किंवा प्रार्थना समाज. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन योग्य आहे. सत्यशोधक समाजाचे जे तत्व होते ते पुरोहितशाहीला या ठिकाणी काय होता तर नकार असलेले आपल्या सर्वांना दिसतो. प्रश्न या ठिकाणी कव्हर करूया सोळावा. खरोसा लेणी महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे ते सांगायचं आहे. खरोसा लेण्या महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सातारा, भंडारा, लातूर, जालना. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन लातूर जिल्ह्यामध्ये खरोसा लेण्या स्थित असलेल्या आपल्या सर्वांना दिसून येतात. तर कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी सतरावा. महात्मा फुले यांनी डाव्या हातांनी खालीलपैकी कोणता ग्रंथ लिहिलेला होता? डाव्या हाताने लिहिलेला स्पेशली ग्रंथ विचारलेला आहे. तर या ठिकाणी शेतकऱ्यांचा आसूड, इशारा, गुलामगिरी किंवा वरीलपैकी सॉरी सार्वजनिक सत्यधर्म. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार योग्य आहे. सार्वजनिक सत्यधर्म हा जो ग्रंथ आहे महात्मा फुले यांनी डाव्या हाताने लिहिलेला ग्रंथ आपल्याला स्पेशली दिसून येतो. प्रश्न या ठिकाणी अठरावा.
संविधान सभेची स्थापना कधी करण्यात आली होती? कोणत्या दिवशी कोणत्या वर्षी संविधान सभेची स्थापना झालेली आहे? एक डिसेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस, नऊ डिसेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस, दोन डिसेंबर एकोणीसशे सॉरी एकोणीसशे अठ्ठेचाळीस, दोन डिसेंबर एकोणीसशे एकोणपन्नास किंवा सहा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस. तर ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी योग्य आहे. सहा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस या वर्षी या दिवशी संविधान सभेची स्थापना झालेली आपल्या सर्वांना दिसून येते. प्रश्न एकोणीसावा, ऊर्जेचे एकक खालीलपैकी कोणते आहे? ऊर्जेचे आपल्याला एकक विचारलेले कॅलरी, जूल, वरील दोन्ही किंवा डेसिबल. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे जूल, म्हणजेच ऑप्शन क्रमांक दोन. ऊर्जेचे एकक काय दिसून येते? तर जूल असलेले दिसते. प्रश्न विसावा, धरणांमध्ये जे साठवलेले पाणी असते त्यामध्ये कोणत्या ऊर्जेचा समावेश असतो ते विचारलेलं आहे. तर आपण खूप वेळेस कव्हर केलेला क्वेश्चन्स आहे. धरणातील साठवलेल्या पाण्यामध्ये कोणती ऊर्जा असे? गत गतिज ऊर्जा, अपारंपरिक ऊर्जा, स्थितीज ऊर्जा किंवा वरील नाही. तर ऑप्शन क्रमांक तीन स्थितीज ऊर्जेचा समावेश जो आहे धरणातील जे साठवलेले पाणी असते त्यामध्ये झालेला दिसून येतो. प्रश्न या ठिकाणी एकविसावा की महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याला इतर जिल्ह्याची सीमा स्पर्श करत नाही असे आपल्याला प्रश्नामध्ये विचारलेले आहे. ते महाराष्ट्रातील दिलेल्या पर्यायापैकी कोणता जिल्हा आहे? कोल्हापूर, बीड, यवतमाळ किंवा गडचिरोली. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन बीड ह्या जिल्ह्याला जे आहे इतर कोणत्याही राज्याची सीमा स्पर्श करत नाही हे आपल्याला दिसून येते. प्रश्न या ठिकाणी बावीसावा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे आहे शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा हा जो नारा आहे तो कशामध्ये दिलेला आहे ते विचारलेलं आहे. शिका संघटित व्हा अतिशय प्रसिद्ध नारा दिलेला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी. धर्मांतर करतेवेळेस दिलेला होता का, बहिष्कृत हितकारणी सभेमध्ये, चवदार तळे सत्याग्रहामध्ये किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच बहिष्कृत हितकारणी सभेमध्ये कोणता नारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला होता? तर शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा हा नारा दिलेला आहे. प्रश्न तेविसावा, सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस कोणत्या नावाने साजरा होतो? सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस तर समता दिवस, शिक्षण दिवस, महिला दिवस किंवा या ठिकाणी नाही. तर ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे शिक्षण दिवस या नावाने सावित्रीबाई फुले यांचा जो जन्मदिवस आहे तो साजरा होताना किंवा केलेला आपल्या सर्वांना दिसून येतो. प्रश्न चोवीसावा, शतपत्रांचे लेखन खालीलपैकी कोणी केलेले होते ते विचारलेलं आहे. शतपत्राचे लेखन तर लोकहितवादी, लोकमान्य टिळक, महात्मा गांधी, पंडित नेहरू. तर ऑप्शन क्रमांक एक लोकहितवादी यांनी शतपत्राचे जे लेखन आहे ते केलेले आपल्या सर्वांना दिसून येते.
प्रश्न पंचवीसावा की पराक्रम दिवस हा भारतामध्ये कोणत्या दिवशी साजरा केला जातो? पराक्रम दिवस विचारलेला आहे. तेवीस जानेवारी, अठ्ठावीस जानेवारी, सत्तावीस जानेवारी किंवा सव्वीस जानेवारी. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी एक योग्य आहे, तेवीस जानेवारी या रोजी पराक्रम दिवस हा जो आहे तो भारतामध्ये साजरा होताना आपल्या सर्वांना दिसतो. प्रश्न या ठिकाणी सव्वीसावा की महाराष्ट्र राज्याचे राज्यफूल खालीलपैकी कोणते आहे? महाराष्ट्र राज्याचे राज्यफूल सर्वांना उत्तर येत असेल, गुलाब, जारुल, मोगरा, जास्वंद. तर ऑप्शन क्रमांक दोन जारुल हे आपल्या राज्याचे राज्यफूल असलेले आपल्या सर्वांना दिसून येते. तर घेऊया प्रश्न सत्तावीसावा, शेतकरीच या देशाचा पोशिंदा आहे असे उद्गार खालीलपैकी कोणी काढलेले होते? शेतकरीच देशाचा पोशिंदा आहे असे, तर ऑप्शनमध्ये आहे महात्मा फुले, शाहू महाराज, महात्मा गांधी किंवा विनोबा भावे. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक महात्मा फुले यांनी शेतकरीच हा देशाचा पोशिंदा आहे असे उद्गार काढलेले दिसून येते. प्रश्न या ठिकाणी अठ्ठावीसावा, या ठिकाणी ब्रिक्स संघटनेमध्ये एकूण किती देशांचा समावेश होतो ते विचारलेलं आहे. ब्रिक्स संघटनेमध्ये तर बारा देश, अकरा देश, चौदा देश किंवा पंधरा. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन अकरा देशांचा समावेश जो आहे तो ब्रिक्स या संघटनेमध्ये झालेला आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचा आहे की झालेला आहे. प्रश्न या ठिकाणी एकोणतीसावा की पूर्वांचल प्रदेशामध्ये खालीलपैकी कोणती रांग नाही? पूर्वांचल प्रदेशामध्ये मणिपूर टेकड्या, नागालँड टेकड्या, पीरपंजाल टेकड्या किंवा या ठिकाणी अ, अ, हे पटकन टेकड्या, सॉरी माफ करा, गलती झाली असेल तर माफ करा या ठिकाणी. तर ऑप्शन क्रमांक तीन, ऑप्शन क्रमांक तीनमध्ये म्हणजे प-, पीर पंजाल जे, अ, रांग आहे विद्यार्थ्यांनो ते आपल्या कोणत्या पूर्वांचल प्रदेशामध्ये नसलेली दिसून येते. प्रश्न या ठिकाणी तिसावा, महाराष्ट्रातील एकूण कि एकूण क्षेत्रफळापैकी तीन चतुर्थांश भागामध्ये कोणती मृदा आढळते ते विचारलेले आहे. कोणत्या प्रकारची माती आढळते तीन चतुर्थांश भागामध्ये एकूण क्षेत्रफळापैकी? जांभी मृदा, रेगूर मृदा, गाळाची किंवा या ठिकाणी वनाची. तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे, रेगूर मृदा जे आहे तीन चतुर्थांश भागामध्ये महाराष्ट्रातील आढळताना आपल्याला सर्वांना दिसून येते. आता विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा रिमाइंडर देऊ इच्छितो की चारशे सत्तर पेजेसचे पी डी एफ जे आहे आपल्याला वन फोर नाईनमध्ये दिले जात आहे. इच्छुक विद्यार्थ्यांनी घेण्यासाठी काय करायचं आहे, ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. इच्छुक विद्यार्थ्यांनी या पी डी एफमध्ये आपल्याला काय मिळणार आहे मी स्टार्टिंगला सुरुवातीला आपल्याला सांगितलेली आहे. जर आपण ते तो जो पार्ट आहे स्किप केलेला आहे तर पुन्हा एकदा जाऊन पाहायचा आहे. ठीक आहे, तसेच तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब जर नसेल केलेले असेल तर सबस्क्राईब लगेच करून घ्यायचं आहे. काय होईल सबस्क्राईब केल्याच्या नंतर, जेव्हा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करसाल ना आपल्या चॅनलवर पुढची सुपर क्लास जेव्हा कधी अपलोड होईल त्याचे नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल, होऊन जावी या कारणास्तव सबस्क्राईब करणं विद्यार्थ्यांनो गरजेचे असते. तसेच सुपर क्लासला एक लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा प्रोत्साहन विद्यार्थ्यांनो आपल्या या चॅनलला, या चॅनलच्या या सुपर क्लासला किंवा मलाही देईल द्यावे असे मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो. चला भेटूया पुढच्या एका स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.